श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी स्वामीप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. प्रातःकाळी उठल्यावर म्हणा, स्वामी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्हीही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असेल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. रोज रात्री झोपताना स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावर घाला. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.